परंतु माझ्याच माग माग या आणि पुढे पुढे जाऊ नका, मागोवा घ्या, माग माग या. मोठ्यांचा मागोवा माणसांना घेतला पाहिजे. मार्ग दावून गेले आधी दयानिधी संतजे, तेनेची पंथी चालू जाता न पडे गुंता कुठे काही. आणि जर तुम्ही माझ्या माग माग आलात तर लाभ काय आहे? काय लाभ आहे महाराज सांगतात अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
आजी देतो पोट भरी, आ, आजी देतो पोट भरी,
आजी देतो पोट भरी, हो हो, आजी देतो पोट भरी,
आजी देतो पोट भरी, हो हो, आजी देतो पोट भरी,
आजी देतो पोट भरी, हो हो, आजी देतो पोट भरी,
पुरे म्हणाला तो मरी, पुरे म्हणाला तो मरी,
पुरे म्हणाला तो वरी, पुरे म्हणाला तो वरी,
पुरे म्हणाला तो मरी, पुरे म्हणाला तो मरी, आजी देतो पोट भरी, आजी देतो पोट भरी,
आजी देतो पोट भरी, हो हो, आजी देतो पोट भरी.
गोपाळ
जय
कुमार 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 कुमार.
बोला पुंडलिक.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
मुक्ताबाई की जय.
सखाराम महाराज की जय.
समर्थ सद्गुरु श्रीराम महाराज की जय. श्री संत वियोगी महाराज की जय.